रोजगार हमी अंतर्गत सिंचन विहिरीचे काम हे मजदुरांना देण्यात यावे, परंतु असे अधिकाऱ्यांनी न करता हे काम जेसीबीच्या सहाय्याने केले. सन 2015 पासून प्रशासनाकडे सतत तक्रार देऊनही अद्यापही कोणत्या प्रकारचे पाऊल प्रशासनाने उचललेले नाही. माननीय आयुक्त यांनी 17 मार्च 2017 रोजी चौकशी करण्याचे आदेश दिल्यानंतरही कोणत्या प्रकारची चौकशी झालेली नाही. त्यामुळे तक्रारदार गजानन वाघ यांनी 27 एप्रिल 2017 रोजी तहसील कार्यालयापुढे आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. माननीय तहसीलदार रुपेश खंडारे यांनी त्यांची समजूत काढली व येत्या 8 दिवसात या सर्व बाबींवर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. म्हणून गजानन वाघ यांनी तुर्तास आत्मदहन करण्याचा इशारा हा मागे घेतला आहे.
2015 पासून ते 2017 पर्यंत तहसीलदारापासून, माननीय तहसीलदारापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक मी रोजगार हमीच्या तक्रारी केलेल्या आहेत, परंतु अद्यापही मला कुठल्याच प्रकारचा न्याय मिळालेला नाही. माननीय आयुक्तांनी 17 मार्च 2016ला चौकशी आदेश जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत, तरीसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी 13 महिने होऊन सुद्धा कुठल्याच प्रकारची चौकशी केलेली नाही. त्याच्यानंतर परत 15 फेब्रुवारी 2017ला माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशी आदेश दिलेले आहे. तेही आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी धाब्यावर ठेवून लोकशाहीचा अवमान केलेला आहे. त्याच्या विरोधात मी शासनास 27/4/2017ला आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, तरी मला माननीय तहसीलदारासमोर त्यांनी बोलावून माझी समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि मला लेखी आश्वासन दिले की 8 दिवसाच्या आतमध्ये या सर्व गोष्टींची कारवाई होईल आणि या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येईल असे मला लेखी आश्वासन देण्यात आले. 8 ते 10 दिवसात कारवाई न झाल्यास मी पुन्हा आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
भुसावळ तालुक्यातील सावतार निंभोरा या गावात 6 ते 7 दारू भट्ट्या असून गावठी दारूंचा मोठा व्यवसाय आहे. या कारणाने गावातील सर्व वयोगटातील व्यक्ती दारूंच्या आहारी जाऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. भ्रष्टाचार निर्मूलन जनहित संघाचे उत्तम इंगळे, प्रशांत पाटील, रेखा कोळी आदींनी.